कोपरगावातून एक मोठी राजकीय घडामोड. नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरात सोमवार दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी शिवसेना शिंदे गटाचा भव्य पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला शिवसेना शिंदे गटाचे नेते सागर बेग, जिल्हा प्रमुख नितीन आवताडे, शहराध्यक्ष अक्षय जाधव, युवा सेना शहर प्रमुख सनी गायकवाड तसेच सुनील साळुंके यांच्यासह अनेक शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सौ परिघाताई सुनील राठोड यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. कार्यक्रमाच्या ठिकाणी नागरिकांची मोठी गर्दी जमली होती आणि परिसर घोषणाबाजीत दुमदुमून गेला. जिल्हा प्रमुख नितीन आवताडे म्हणाले, आमच्याकडून संपूर्ण पॅनल लढवण्याची तयारी सुरू आहे. पुढील काही दिवसात नगराध्यक्ष पदाचा चेहरा जाहीर केला जाईल. कोपरगाव मधील सर्व प्रश्न शिवसेनेतर्फे मार्गी लावले जातील. तसेच त्यांनी सांगितले की पुढील काही दिवसात आणखी मोठे पक्षप्रवेश होणार आहेत. शहराध्यक्ष अक्षय जाधव यांनी माहिती दिली की इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती लवकरच घेतल्या जाणार असून पक्षाची भूमिका स्पष्ट केली जाईल. तर शिवसेना नेते सागर बेग यांनी ठामपणे सांगितले, कोपरगावमध्ये शिवसेनेचाच नगराध्यक्ष होईल. उपमुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या कार्यपद्धतीमुळे अनेक कार्यकर्ते प्रेरित होत आहेत आणि त्यातूनच आज हे पक्षप्रवेश होत आहेत. या भव्य पक्षप्रवेशामुळे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाचा आत्मविश्वास अधिक वाढला असल्याचे चित्र स्पष्टपणे दिसत आहे.
जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! जय श्रीराम!
या कोपरगाव शहरामध्ये आमचे जिल्हा प्रमुख शिवसेनेचे त्यांच्या मार्गदर्शनाखाली व आमचे शहर प्रमुख अक्षयजी जाधव, दुसरे युवा सेनेचे शहर प्रमुख सनी भाऊ जाधव व सर्व कोपरगावचे शिवसेनेचे पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आज कोपरगाव शहरामध्ये भव्य असा पक्षप्रवेश झाला, ज्यामुळं एवढी संख्या जमली. असे आमचे फरीदाताई बाई सुनील राठोड यांचा आज प्रवेश झाला व त्यांच्यासोबत असंख्य कार्यकर्त्यांनी व महिलांनी सुद्धा प्रवेश घेतला. खरं तर जसं शिंदे साहेबांचे मागचे जे 2.5 वर्ष जर आपण बघितले असेल तर खरं खरं महाराष्ट्राला कसा मुख्यमंत्री पाहिजे ते दाखवून दिलं त्यांनी. अनेक क्षेत्रांमध्ये धर्म आला तिथं धर्माच्या ठिकाणी उभे राहिले चांगले करून, जिथं आपल्या शेतकरीचा विषय आला तिथे शेतकऱ्यांकडून उभे झाले. लाडकी बहीण योजना जर आपण बघितली तर कुठली जात पात न बघता सर्व गोरगरीब महिलांना समान अधिकार देऊन सर्वांना त्या लाडक्या बहिणी योजनेचे पैसे भेटले. जरी इतर कोणी मतदान त्यावेळेस विधानसभेला केलं नसेल तरी महिलांनी मात्र 100% शिंदे साहेबांना मतदान केलं. कारण आजही मोठ्या संख्येने इथं महिलांनी प्रवेश केला. तसं आता जे काही मिटिंग चालू आहे, आता 5, 6, 8 दिवसापूर्वी मिटिंग झाली, तर युती होणार नाही असे काही चिन्ह दिसत आहे. जरी युती झाली नाही तर इथं मोठ्या प्रमाणात नितीनजी आवताडे असतील, सनी गायकवाड असेल, अक्षय जाधव असेल, इतर सर्व शिवसैनिक, या लोकांची कोपरगावमध्ये ताकद मोठी आहे. आतापर्यंत आपण सर्व धर्माचं कार्य करून यांची सगळ्यांची ताकद पाहिली. तर मला सनी ते भेटले तर त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की आपल्याला पक्षाचं काम वाढवावं लागेल. जेव्हा स्वबळावर लढायची वेळ येईल तर तुम्हाला सर्वांना समोर जावं लागणार आहे. आणि आपल्या प्रत्येक असा इथं जसं प्रवेश घेतला, जसं आता मला त्या ताईंनी आणि त्यांनी सांगितलं का इथं अनेक अडचणीतून आम्ही आज पक्षप्रवेश घेतोय. फार पोरांना इथं दबाव होता तरी पक्षप्रवेश आपण घेतोय. तर आपण काळजी करायची गरज नाही, आपल्या सोबत एकनाथ शिंदे साहेब तर आहेच, पण आम्ही सर्व तुमच्या सोबत आहे. कुणाला काही अडचण येणार नाही. प्रत्येकाने व्यवस्थित तयारी करून आपले जास्तीत जास्त नगरसेवक निवडून कसे येतील असं आपण काम केलं पाहिजे. कारण मागची विधानसभा जी झाली, जरी महायुती असेल पण ती विधानसभेला लोकांनी जे मतदान केलं ते शिंदे साहेबाला बघूनच लोकांनी मतदान केलं. कारण त्यांच्या आधी आपण सर्व त्या पक्षात आलात. मी नितीनजींना पण विनंती करेल का जास्तीत जास्त लोक आपल्या इथं, आपल्या लोकांना इथं तिकीट भेटलं पाहिजे. कारण आपल्या पोरांची इथं प्रत्येक वार्डांमध्ये ताकद जास्त आहे आणि पूर्वीपासून इथं शिवसेनेचं मोठा ताकद आहे. कोपरगावमध्ये मोठी ताकद पूर्वीपासून आहे, पण ह्या वेळेस आपण सरकारमध्ये असल्यामुळं जास्तीत जास्त लोक आपले निवडून आलं पाहिजे. आणि ह्यावेळेस जसा इथला कट्टर मतदान आहे, कोपरगावचा जो मतदान आहे हा मतदान खूप कट्टर मतदान आहे. लोकसभा असेल तर ह्या ठिकाणून कायम शिवसेनेला लीड भेटतो या कोपरगावमधून मोठ्या प्रमाणात. तर जेव्हा ज्यावेळेस शिवसेनेच्या उमेदवाराला इथे इतका लीड भेटत असेल तर आपला नगराध्यक्ष का होऊ शकत नाही? तर आपण आपला शिवसेनेचाच नगराध्यक्ष इथं बसला पाहिजे, अशी सर्वांनी तयारी केली पाहिजे. आज जेवढ्या लोकांनी इथं प्रवेश केला त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय श्रीराम.
शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी. शिवसेना पक्षाच्या सोहळ्याप्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके हिंदू धर्मरक्षक सागर भैयाजी बेग हे नेतेही आपल्या नगर जिल्ह्याचे म्हणायला आपल्याला हरकत नाही. त्याचप्रमाणे शहराध्यक्ष माझे सहकारी अक्षयजी जाधव आणि अभिषेक आव्हाड, सुनील साळुंके ठिकाणी ज्यांनी प्रवेश घेतला ते परिगाबाई सुनील राठोड, सुनीलजी राठोड, त्यांच्या समवेत प्रवेश घेणारे सर्व आपण सर्व असंख्य कार्यकर्ते, शिवसैनिक, पत्रकार, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी आज जिल्हा अहिल्यानगर जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी परिगाबाई सुनील राठोड आणि सुनील राठोड व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना शिवसेनेच्या पक्षामध्ये जाहीर प्रवेश दिलेला आहे असं मी जाहीर करतो.
बंधूंनो, तुम्ही सगळ्यांनी प्रवेश घेतला, तुमचं शिवसेना पक्षामध्ये सहर्ष स्वागत आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. सागर भैयांनी सांगितलंय, राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कामावरती प्रभावित होऊन सुनील राठोड आणि त्यांच्या सुविद्य पत्नीनं आपण सर्वांनी शिवसेनेमध्ये प्रवेश घेतलेला आहे. या अगोदर देखील गेल्या 2-3 महिन्यामध्ये या कोपरगाव शहरामध्ये असंख्य प्रवेश शिवसेनेमध्ये झालेले आहेत. या कोपरगाव शहरामध्ये देखील गेल्या 3-4 महिन्यामध्ये आम्ही अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या शिवसेनेमध्ये पक्षामध्ये प्रवेश केला आहे आणि शिवसेनेमध्ये सक्रियपणे ते काम करतायत. बंधूंनो, आपल्याला माहिती आहे की आता होऊ घातले आपली नगरपालिकेची निवडणूक होऊ घातलेली आहे. या नगरपालिकेच्या संपूर्ण राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, तशी आपल्या कोपरगाव नगरपालिकेची देखील निवडणूक आहे. येत्या 2-4-8 दिवसामध्ये कधीही या नगरपालिकेच्या निवडणुकीची घोषणा होऊ शकते. आज वर्तमानपत्रांमध्ये आम्ही बातम्या वाचतोय की या पक्षाचे हे इच्छुक, त्या पक्षाचे ते इच्छुक. मग मोबीन, शिवसेनेचं अद्यापर्यंत नाव आलेलं नाही, परंतु शिवसेना या शहरामध्ये एकटीच्या एकटीच जागा लढू शकते एवढी ताकद या शिवसेनेची या कोपरगाव शहरामध्ये आहे. आम्ही शो करणारे नाहीयेत, आमच्याकडे फ्लेक्स लावायला पैसे नाहीयेत, आम्हाला बाकीचे नाटकं करायला पैसे नाहीयेत, आम्ही ग्राउंडवर काम करणारे कार्यकर्ते. सर्व मी शहरातल्या शहरवासियांना आवाहन करतो की गेल्या 40-50 वर्षामध्ये सर्व पक्षाच्या नेत्यांचे, सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांचे, सर्व पक्षाचे सत्ता या नगरपालिकेमध्ये आपण पाहिलेली आहे. सगळ्यांची सत्ता झाली, मोठ्या नेत्यांची झाली, अपक्षांची झाली, इतरांची झाली, सगळ्यांची हौस झाली, पण जनतेची चांगली हौस झाली. जनता मात्र विकासापासून तिथंच त्या ठिकाणी आहे. जनतेचे प्रश्न मात्र जागेवरती आहे. सगळ्यांनी आपापल्या पदांची हौस करून घेतली, परंतु या शहराचा विकास काय झालेला नाही. या कोपरगाव शहराची बाजारपेठ उद्ध्वस्त झाली, या कोपरगाव शहरातले रस्ते खराब झाले, या शहरातल्या जनतेला अद्यापही पाणी मिळत नाही. या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्या नेत्यांनी आपलं फक्त 5 नंबर तळ्याचं राजकारण केलेलं आहे. अजूनही 5 नंबरचं तळ झालं का पूर्ण? सांगावं जनतेने, झालं का 5 नंबर तळ पूर्ण? पाणी येतंय का रोज तुम्हाला? अहो, 10 कोटीचा असेल, 15 कोटीचा असेल, 20 कोटीचा असेल, 55,000 कोटी रुपयाचा समृद्धी महामार्ग पूर्ण होऊ शकतो, परंतु कोपरगाव शहराला पाणी पुरवठा करणारं 5 नंबरचं तळ पूर्ण होऊ शकत नाही. यावरून तुम्ही सत्ताधाऱ्यांची परिस्थिती बघा. त्यांना फक्त राजकारण करायचंय, सत्ता मिळवण्यासाठी त्यांना निवडणुका लढवायच्या आहे, एवढंच त्यांचं उद्दिष्ट आहे. नगरपालिकेमध्ये आमचे शिवसेनेचे सर्वसामान्य उमेदवार असतील, गोरगरीब उमेदवार असतील, आमच्याकडे तगडे दिसणारे पैशावाले उमेदवार नसतील, परंतु एकदा शिवसेनेच्या ताब्यामध्ये या कोपरगाव शहराची सत्ता देऊन पहा, या कोपरगाव शहराचा चेहरा मोहरा बदलून टाकल्याशिवाय राहणार नाही, एवढे तुम्हाला खात्रीशीर सांगतो. आणि म्हणून बंधूंनो, आता जो प्रवेश झालेला आहे असे अनेक प्रवेश पुढच्या 8-15 दिवसामध्ये शिवसेनेमध्ये होणार आहे. आणि म्हणून या सगळ्यांचं मी सहर्ष स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमचा शिवसैनिक आमची कारकीर्द दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि या कोपरगाव नगरपालिकेवरती भगवा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शिवसेनेमध्ये मोठे पक्षप्रवेश झाले. हे शिंदे साहेबांच्या विचारांवर प्रभावित होऊन, त्यांच्या कामावर प्रभावित होऊन आज प्रभाग क्रमांक 14मध्ये चांगले मोठे पक्षप्रवेश झाले. 100 कार्यकर्त्यांचे पक्षप्रवेश झाले. शिंदे साहेबांच्या याच जोरावर अनेक जण आज पक्ष देण्यासाठी इच्छुक आहे. अनेकांचे प्रवेश प्रलंबित आहे, काहींचे आम्ही प्रलंबित ठेवलेले, त्यांचे पण पक्षप्रवेश आम्हाला घ्यायचे. पण आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था नगरपालिका कोपरगाव नगरपालिकेची जी निवडणूक होणार आहे, या निवडणुकीसाठी जे इच्छुक असतील 30 तारखेला आम्ही गोदाम गल्लीमध्ये पोहेगाव नागरी पतसंस्थेच्या वरच्या तिसऱ्या हॉलमध्ये आम्ही इच्छुकांच्या मुलाखती घेणार आहे. आमची कोर कमिटी बसलेली असेल तिथं कोर कमिटी इच्छुकांच्या मुलाखती घेईल. ज्यांना इच्छा आहे शिवसेनेकडून आपण उमेदवारी करावी बा, सक्षम उमेदवार, त्यांनी कोर कमिटीला मुलाखत द्यावी. ती मुलाखत झाल्यानंतर आपण सगळे उमेदवार जाहीर करू आणि कोपरगाव नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकू आणि जनतेला 24 तास सेवा देण्याचं काम हे शिवसैनिक करतील.
आमच्या पक्षाकडे 2-3 चांगले कार्यकर्ते इच्छुक आहेत, त्यामध्ये अक्षय जाधवजी आहेत, आणखी 2-3 कार्यकर्ते इच्छुक आहेत. आम्ही सर्वांनी एकत्र बसून एका विचाराने एक नाव आम्ही सगळ्यांचं देणार आहे आणि नगराध्यक्षपद देखील आम्ही लढवणार आहे. सर्वच्या सर्व जागा आम्ही उमेदवारी अर्ज भरणार आहे. आमची सांगायचं राहिलं, परंतु आमची पहिली इच्छा अशी आहे की राज्यामध्ये महायुती आहे आणि कोपरगाव नगरपालिकेला देखील महायुती म्हणून लढलं गेलं पाहिजे, ही आमची प्रथम मागणी, प्रथम आमचं प्राधान्य आहे. परंतु महायुतीचा धर्म जर इतरांनी पाळला नाही तर शिवसेना कोपरगाव नगरपालिका लढवायला समर्थ आहे.
प्राधान्य न्यूजसाठी प्रमोद पवार, कोपरगाव.